हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आले मुलं शाळेतून आणि आज चॉकलेट डे होता. मग कोणाला कोणाला चॉकलेट वाटले?
आपल्या दोघांसाठी चॉकलेट आणलेलं आहे. वाव.
मी फक्त एवढे एक आणले, 4 रुपये तशीच.
आणि मग
का मग तो पोरांना दिला नाही का?
गेली आणायला. आणली नाही मला कॅडबरी.
का बरं?
का बर?
तिला सांगितलं दोन दोन.
मग आणायचं ना तू चॉकलेट.
तिने आणले नाही.
मग तू आणायची.
मग तू जायचं ना स्वतः.
कुठून आणले?
तिकडे घेतली.
कुठून? समाधान?
नाही.
मग?
तेव्हा त्या तिकडं कंचन कंपाऊंड.
हा का?
तनु, तो काय आणलं?
आणलं का?
काहीच नाही.
अरे देवा, पैसे तर घाई घाई घेऊ घेऊ गेले सकाळी. आम्हाला पैसे द्या. अनु दीदी, अनु दीदीने आणले बाबा कॅडबरी.
कॅडबरी दिली, अर्धी अर्धी करून खाल्ली. कोणी? तिघींनी दिला.
बस जरा कडेवर जाऊन बस. नको नाही काम जरा बस खाली जरा थोडं. बस बस बस.
तनु, काय आणलं? चॉकलेट आणलं का नाही मला कॅडबरी?
चॉकलेट कॅडबरी काय आणली का नाही? दीदीने आणले कॅडबरी, तुम्ही काय आणलं दोघांनी? दादूने आणले एक चिंगम मला फक्त. अरे भाई, चॉकलेट लाने का चॉकलेट डे.
चिंगम डे समजून घ्या आता.
आयो, चिंगम डे समजून घ्या.
चिंगम डे समजू का? मग याड करायला लागेल आपल्याला आता.
चला. गँग आत्ताच आली आहे आणि गँगची अवस्था कशी झाली आहे. थकून येते पोरं शाळेतून दिवसभर. सकाळी 11 वाजता जाते तर डायरेक्ट 6 वाजता यायला. आता वाजले 6:15.
चार नाही, तीनच आहे.
6:15 वाजले.
हा, हे एक चार आहे.
4 वाजता न बरोबर देतो तो हिशोब करून.
दोन दोन रुपयाचे एक चॉकलेट.
5 रुपये नेले यशने, पण काही खर्च केले नाही.
दोघांना दोन दोन चॉकलेट घ्या, 4 रुपये.
हा का?
यशने 5 रुपये नेले, पण काही खर्च केले नाही.
आणि तर तू काय किती नेले ते? तू काय घेतलं?
चॉकलेट घेतलं होतं.
मुलींना दिलं काय, मैत्रिणींना?
चॉकलेट नाही, कॅडबरी घेतलं.
कॅडबरी घेतल्या
कॅडबऱ्या?
आणि तू ग?
5 रुपयाच्या.
आणू तू?
मी का?
हम्म?
एक फाईव्ह स्टार घेतली होती.
हम्म.
आणि दोन ह्या घेतल्या होत्या.
हा ना, चला.
आणि आणले मम्मी पप्पांसाठी.
दे ना मग.
दे ना बाई.
दे ना चॉकलेट, दे तर दे ना.
दे ना. Happy chocolate day, thank you.
मला येऊन देशील, कटाळा नाही करायचा. अरे वा वा वा, आज अनुष्काने दिलंय मला चॉकलेट. चला, आपण अर्धा अर्धा घेऊ, हाफ हाफ.
नको, मी लय खाल्ले शाळेत.
भारी बरं का. हा.
अयो, पप्पांनी तर एकट्यानेच खाऊन घेतलं.
खाय बरं. खाऊ लाडू खायचं जा.
तनु दिदीला द्या अर्ध. अरे, फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होतं, थोडं चिटकलंय.
जा, जा, जोड जोड.
धरा माझ्यातर्फे तुम्हाला चॉकलेट.
Happy chocolate दादू.
आणि लय चॉकलेट खाऊ नका, दात किडतीन. आणू दीदी, धर धर बाळा. सगळ्यांना थोडं थोडं माझ्याकडून. आलं का नाही? हा, धर रे दादू, तनू.
आता इकडं अनुला तनूला देऊ राहिली चॉकलेट तनू.
तुला रे?
Happy chocolate day.
घेतला का?
दादूला मी दिलंय मस्तपैकी चॉकलेट. सुरेखा आता खाती.
थोडं खाणार आहे मी.
तर माझी पूर्ण कॅडबरी सुरेखालाच देऊन टाक.
हा हा स्वतः दिलं का एवढं एवढं तरी?
हॅपी चॉकलेट डे.
मी तरी तुम्हाला दिलं, ते बी खाऊन घेतलं. स्वतःने एवढं एवढं दिलं.
हॅपी चॉकलेट डे, खाओ मेरे तरफ से.
हा.
खाया ना मेरे तरफ से?
<laughs> स्वतः कोण दिलं का? हं? दादू पाहायला घ्यायचा.
मम्मी.
नाही, तसं नाही करायचं. थांब.
मम्मी, झाली का माझी लक्झरी बॅग शिवून? आणि आता पप्पा बोलले कशाला होत बसलं, कारण की ती माझी 2 लाखाची बॅग आहे, किती लक्झरी. वरून मम्मीने शिवता शिवता तिला खूप फाटली.
वगैरे झाले नाही. यांचं काय चाललंय का नाही? 10:30 वाजले तरी. ए, 10:30 वाजले, कशाला जागताय रे? घ्या झोपून.
अहो, माझी प्रीमियम बॅग शिवू राहिली मम्मी. वरून तिच्याकडून एक खूप मोठी चूक झाली. ती थोडी फाडली मुलगी आहे आणि मी म्हणून आता मी इथंच बसून करणार आहे.
काय करणार आहे?
पप्पा, माझी मम्मी माझी लक्झरी बॅग शिवराहिली, कारण की लक्ष द्यावं लागलच ना, काही चूक बीक झाली तर.
त्याची लक्झरी बॅग फाटली, त्याची शिवायचं काम चालू आहे.
जर परत फाटली तर माझी लक्झरी बॅग.
हा का?
त्याची लक्झरी बॅग पाहिली, कुठं कुठं फाटली आहे पार.
तर बरे बरे, खूप झाले, आता झोपा.
आता कुठं कुठं शिवायची रे अजून?
अजून पाठीमाग एक थिगळ देऊन टाका.
खूप साऱ्या बाजू शिवायच्या राहिले.
हा का?
अख्खी बॅग फाडून टाकली आतून, फक्त बाहेरून चांगली आहे.
हा ना? बॅगेला काय जोमकाळ खेळतोय रे?
आता फक्त आहे ना 2 महिने राहील, त्यामुळे मला आता शिवून द्यावा मुलांना. काय का लक्झरी चांगल्या तर तुमच्या गेल्या अशा.
यांच्या लक्झऱ्या उचकल्यात, लक्झऱ्यांच्या डिक्क्या फाटल्या.
तुमच्या लक्झऱ्यांची टिक्क्या फाटल्या का?
तर आता झोपायची झाली तयारी. इकडं सगळं अंथरूण वगैरे झाले, यांचं चालले आता बॅग शिवायची.
मम्मी, उद्या सकाळी पहिला काही फॉल्ट बिल्ट नको करू, मला लय झोप आली. चला, मी चाललो.
चला आता गुड नाईट, बाय बाय.
झोप कुठं कुठे शिवायची सांगून द्या फक्त.
झोपा.
इधर.
इधर क्या, इधर नहीं शिने का क्या? गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता वाजले आहेत 7, 7:15 सकाळचे. तर इथे मी इडली सांबारचा नाश्ता बनवत आहे, कारण मुलांना आज शनिवार आहे आणि शनिवारचा टिफिन नसतो मुलांना, दुपारी शाळा सुटते, त्यामुळे सकाळी नाश्ता करून जातात.
आणि मिस्टर पण नाश्ता करून जातात आणि दुपारी जेवण करण्यासाठी येतात. त्यामुळे म्हटलं की आज इडली सांबार बनावी. तर काल सकाळीच मी इडली सांबारचं भिजायला घातलं होतं, डाळ आणि तांदूळ. तर त्याचं बॅटर तयार करून ठेवलं होतं. खूप मस्त बॅटर पण फुगलं आहे. तर आता इडल्या लावून घेते आणि सकाळची कशी घाई गडबड असते, त्यामुळे डेली माझ्याकडून असं छान छान नाश्ता बनवला जात नाही. कधी पोहे वगैरे असं बनवते. तर हप्त्यातून एक दिवस असा वेगळा नाश्ता केला की मुलांना पण खूप छान वाटतं. म्हणून म्हटलं चला आज इडली सांबारचाच नाश्ता बनवावा. तर इथे इडल्या तयार झालेल्या आहे आणि खूप छान इडल्या झाल्या आहे. तर इडल्या शिजल्याच्या नंतर इथे मी सांबारची तयारी करून घेतली आहे. सांबारसाठी कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची हे सगळं घेतलं आहे तडक्यासाठी आणि इथे मी सांबारला तडका देत आहे. तर मुलांना आज 9 वाजता स्कूलमध्ये जायचं आहे आणि त्यांची 9 वाजताच बस येते. त्यामुळे मग तोपर्यंत त्यांना म्हटलं की तुमचं पटपट आवरा, मी पटकन नाश्ता करून देते तुम्हाला. आणि मिस्टर सकाळी 8 वाजताच जातात, तर त्यांचा पण नाश्ता करायचा होता, राहिला होता करायचा, तर त्यांचं पण आवरायचं बाकी होतं. तर ते सगळेजण त्यांचं त्यांचं आवरत होते आणि मी इकडे नाश्ता बनवून घेतला. तर नाश्ता वगैरे झाला आणि सगळे गेले जिकडे तिकडे आता कामावरती स्कूलमध्ये. तर इथे मी ऑनलाईन पापड मागवलेले आहेत आणि एका ताईंनी मेसेज केला होता की ताई माझ्याकडे पापड मिळतात तर तुम्ही घेऊन बघा. मी घेतले त्यांच्याकडून पापड आणि पापड पण खूप छान आले आहेत. पॅकिंग वगैरे पण त्या खूप छान करून देतात. कुरिअरने ते पापड पाठवतात, तर एकाच दिवसात आपल्याला पार्सल मिळून जातं आणि ते ओले पापड पाठवतात, त्यामुळे आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकवायला लागतात. आणि त्या ताईंना पण कामाची खूप जास्त गरज आहे. जर तुम्हाला पापड घ्यायचे असतील तर मी स्क्रीनवरती नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून पापड आणि उन्हाळ्याचे जे जे पदार्थ आहेत ते त्यांच्याकडे भेटतात. काय काय असतं ते त्यांना विचारून तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जे पाहिजे ते. आणि पापड पण खूप छान आहे. 1 किलो पापड मी मागवले होते, तर 1 किलोचे 350 रुपये आणि कुरिअरचा जो खर्च होईल तो खर्च तर तो ॲड करून आपल्याला पापड मिळतात. जर पाहिजे असेल तर नक्की घ्या. त्या ताईंना पण खूप जास्त गरज आहे कामाची, तेवढीच आपली एक छोटीशी मदत होईल त्यांना. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.